पहिली पायरी दिसते आपल्याला किल्ल्याची. जेव्हा पण पहिली पायरी दिसते लक्षात ठेवायचं, महाराजांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती कायम आहे. तर आता आतुर आहे आपण किल्ला बघायला, मला तुम्हाला किल्ला दाखवायचा आहे पूर्ण. चला, नमो पार्वते पते, हर हर महादेव. चला, जर तुम्हाला बघायला भेटते आता इथे एक सुंदर अशी चांगली ह्याचं संवर्धन केलेलं आहे. ही तोफ बघा तुम्हाला बघायला भेटते, ही तोफ नक्की त्या काळातली आहे. आणि याचा मारा बघा समोर थेट, आणि संवर्धनाचं काम कसं उत्तम केलं जातं त्याचा हा नमुना आहे. तर ही तोफ आहे, या तोफेची एकदम अचूक जागा जर कुठली असेल ना तर हा गाडा, तोफ गाडा. हिची उत्तम अशी अवस्था आहे, बघून खरंच छान वाटतंय, समाधान भेटतंय की सार्थकी लागते काहीतरी. चला, बाकीचा किल्ला आपल्याला बघायचा आहे. बघा मित्रांनो, आपल्याला इथे एक मोठं असं पाण्याचे टाका बघायला भेटतंय, पण ह्याची साईज बघा टाक्याची, ह्याच्यातून आपल्याला अंदाज लागतो की किल्ल्यावरती किती रहदारी असेल त्या काळी लोकांची. तर आपण बाकीच्या वास्तू बघूया आता. चला मित्रांनो, इथे एक दरवाजा असणार आहे आधीच्या काळी, तर आता तो नाही आहे. आणि जर तुम्ही या साईडला बघितलं, हा जो खाली जोता दिसतो तुम्हाला, हा पूर्ण एक अखंड वाडा आहे आणि इथल्या बाजूला जे आहे तो एक वाडा आहे. ही पाटी बघा मित्रांनो, सुंदर असं वाक्य लिहिलंय, किल्ले वाचवा इतिहास जगवा. आता हा जो रस्ता आहे तो चामुंडा देवी जी या चावंड किल्ल्याची गडदेवता आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. तो हा रस्ता जातोय. आणि कदाचित याच देवीच्या नावावरून किल्ल्याचं नाव चावंड होतं. जेव्हा छत्रपतींनी हा किल्ला जिंकला सन 1672-73 मध्ये, तेव्हा महाराजांनी या किल्ल्याचं नाव बदललं आणि किल्ल्याचं नाव ठेवलं प्रसन्नगड. चला, 20 मिनिटाचा खडतर एक स्लोप चढून आल्यानंतर आईचं दर्शन झालेलं आहे फायनली. आणि चावंडा देवी मंदिर हे आपल्याला दिसतंय आपल्या कॅमेऱ्यात. शंकर महादेव हे असतं उंचावरती, पण इथं या किल्ल्यावरती थोडं वेगळं आहे. इथे आईवरती आहे आणि महादेव खाली आहेत, जे आपण नंतर तुम्हाला दाखवणार आहे मंदिर. चला आईचं दर्शन घेऊ.
मित्रांनो, आता आपण आलो आहे चावंडा देवीच्या मंदिराच्या इथे. त्या गाभाऱ्यामध्ये आलो आपण, मंदिराच्या जो पण सभागृह तिथं आलो आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तर चावंडा देवी ही देवी या गडाची गडदेवता आहे. तर याच देवीच्या नावावरून कदाचित या किल्ल्याचं नाव चावंड पण असेल. पण जेव्हा शिवछत्रपतींनी सन 1672-73मध्ये जुन्नर या पट्ट्यामध्ये मोहीम घेतली आणि चावंडा किल्ला जिंकला, त्याच्यानंतर महाराजांनी या किल्ल्याचं नाव प्रसन्नगड ठेवलं होतं. ह्याच्या खाली जे गाव आहे, इथले जे लोक आहेत, स्थानिक आहेत, ते या देवीचं रोज पूजन करतात आणि नवरात्रीमध्ये इथं मोठा उत्सव असतो देवीचा. तर आता आपण दर्शन घेऊया देवीचे, आईचे. चला या. तुम्ही बघू शकता सुंदर हे देवीची मूर्ती आहे आणि गावाला पण छान आहे, मस्त थंड वाटते आत. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची आहे, मंदिराच्या बरोबर समोर आपल्याला इथे दीपमाळ बघायला भेटते. बघा दीपमाळ, भरपूर ठिकाणी आपण मंदिरावरती असे दीपमाळ बघितले असेल. ही दीपमाळ आहे आणि हे काही अवशेष आहेत. आता इथं हे 100% हे तुम्हाला दाखवायचं, हे सगळं म्हणजे कुठल्या तरी वास्तूंचे तुटलेले भाग आहेत, भग्न अवस्थेत असलेले भाग आहेत. तर हे जे तुम्हाला दिसतं ना मित्रांनो, हे बघा, हे वालं शिल्प, हे 100% हे शिल्प शरभाचं शिल्प आहे. कारण काय, हे त्याचे पाय आहेत आणि वरचा जो भाग असणार आहे शरभाचा तो कट झाला आहे. शरभ हा जो प्राणी आहे ह्याच्याबद्दल मी माझ्या भरपूर साऱ्या व्हिडिओजमध्ये किंवा शॉर्ट्समध्ये यूट्यूबच्या माहिती दिलेली आहे. तर हे 100% शरभाचंच औषध असणार आहे, हे जे शिल्प असणार आहे ते आता भग्न अवस्थेमध्ये. आणि इथे तुम्ही बघू शकता इथं नंदी पण आहे आणि हे मंदिराचे किंवा दुसऱ्या कुठल्या तरी वास्तूचे वेगळे वेगळे अवशेष आहेत जे आक्रमणं झाली आहेत आपल्यावरती. ज्या आक्रमणामध्ये या सगळ्या जे आपले वास्तू आहे त्याचे अवस्था अशी भग्न झालेली आहे. पण ठीक आहे, वास्तू तोडून भग्न करून वास्तू तुटतात, पण जे मनातल्या श्रद्धा आहेत ना त्या काहीच तुटत नाही. ह्याचं प्रतीक प्रत्येक वेळेस गडकोटावरती आल्यानंतर भेटतं. तर हा दीपमाळ आहे, हे देवीचं मंदिर आहे आणि इथे तुम्हाला दिसतं स्टँड लावलेला आहे चांगला, दोन स्टँड लावलेले आहेत. त्याच्यामध्ये आपला भगवा ध्वज वरती दिसतोय आपल्याला. शिल्लक असलेला किल्ला आहे बाकीचा, तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ऊन खूप वाढलेलं आहे. जय शिवराय.
मित्रांनो, तुम्हाला मी शिवकाळातील किंवा शिवकाळाच्या आधीचा जो काळ होता त्याच्यातले जे दगडं होते, जे बांधकामामध्ये यूज व्हायचा, त्याचा वापर व्हायचा, त्याचं तुम्हाला मी टेक्निक सांगणार आहे. इथं बघायला भेटते आपल्याला श्रीमान दुर्गदुर्गेश्वर, श्रीमान रायगडावरती पण हे बघायला भेटतं. आणि आत्ता आम्ही चावंड किल्ल्यावरती आलो आहे, इथे पण आपल्याला दिसतं हे. तुम्ही जर हे बघू शकता, हे बघा, इथं बघा, हे जर तुम्ही बघू शकता, हा एक पूर्ण एक अखंड दगड आहे. आणि इथं तुम्हाला दिसतंय बघा, ही एक अशी एक जागा सोडली आहे, बरोबर. तर ही फिमेल आहे, समजा ही फिमेल आहे. आणि असाच एक मेल टाईपचा दगड असतो, म्हणजे जसं आपलं एक जिक्सा पद्धत असतं बघा, इथं पण बघा तुम्ही, हा एक दगड आहे. आता हा जो भाग आहे, हे बघा, हा जो भाग आहे हा फिमेल आहे आणि हे जे आहे हे मेल आहे. म्हणजे ही मेल फिमेल सिस्टीम असते दगडांमध्ये, ही त्या काळी वापरलेली आहे की आता ही जी फिमेल आहे ह्याच्यात तो दगड मेलवाला दगड ह्याच्यामध्ये बरोबर फिट बसणार. जसं एक पझल असतं, समजा पझलमध्ये एक जिक्सॉ पझलचा तो पझल बसतो आणि ते पझल पूर्ण होतं, तसंच तेच तंत्रज्ञान वापरून हे वास्तू त्या काळी असं उभारायचे, जेव्हा बांधकामामध्ये असेल किंवा कुठले बुरुज असेल काही असेल. ही मेल फिमेल सिस्टीम शिवकाळात होती. हे तंत्रज्ञान महाराजांनी त्या काळी वापरले, ज्या काळी लोकांना बांधकामाचे असे एवढे हे नव्हते, कोर्सेस नव्हते. जसे आत्ता आपण बघतो की कोर्सेस असतात वेगळे वेगळे, सिव्हिल इंजिनिअरिंगचे कोर्सेस असतात, डिप्लोमा असतात. त्या काळात कुठलाही कोर्स, कुठलाही डिप्लोमा न करता शिवछत्रपतींनी अशी सिस्टीम आणली आणि म्हणूनच ह्या अशा वास्तू भक्कमपणे 350-400 वर्ष होऊन सुद्धा दिमाखात उभ्या राहतात आणि त्याचंच हे उदाहरण आहे. जय शिवराय. मित्रांनो, तुम्हाला आज अशी वास्तू दाखवायची आहे मला, ज्याच्यानी प्रत्येक व्यक्ती जो हे जे बोललाय ना किंवा जो हे मानतो की भारतीय जे लोक असतात हे उघड्यावर जातात शौच करायला, अशी जी समाजाची धोरणं आहे ना, म्हणजे जी मानसिकता आहे ना, ती ही वास्तू बदलते. 350-400 वर्षेपूर्वीची वास्तू आहे. तुम्ही नीट बघा ही वास्तू. आत्ता जसं आपण घरामध्ये आपल्या शौचासाठी जे वापरतो बाथरूम असतं, तसं हे बाथरूम आहे बघा. हे त्या काळचं आहे, दगडी कोरलेलं. आणि जर तुम्ही थोडे जवळ आले, थोडे जवळ या, तर तुम्हाला दिसेल की इथं बसायला जागा आहे. हे जे आपलं जे मैल असणार आहे ते सगळं बाहेर पडतं. तर मागच्या साईडने तुम्हाला दाखवतं ते कसं बाहेर पण जातं आहे, म्हणजे घाण कशी नाही होणार ह्याची पण काळजी घेतली. अशा प्रकारची उत्तम जागा आहे इथं. आणि ह्याच्याने आपल्याला काय समजतं मित्रांनो, की आपले जे पूर्वज होते, आपला जो इतिहास आहे हा कधी आपल्याला उघड्यावरती नाही बसवला इतिहासाने. त्यामुळे ही जी समाजामधली जी गोष्ट आहे ना की भारतीय व्यक्ती उघड्यावरती जातं शौच करायला, उघड्यावरती जा, हे चुकीचं आहे. हे बघा, तर मित्रांनो, जे तुम्हाला मी शौचकूप दाखवलं आत्ता, त्याची मागच्या बाजूला आत्ता आपण आलो. इथं खूप रान माजले, पण मी खाली उतरल्यामुळे हे दाखवणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही सिस्टीम बघितली मित्रांनो, ते पण सगळं मैल येणार आहे, ते इथं खाली येणार आहे. आणि इथं खाली चेंबर सिस्टीम केलेली आहे, एक चेंबरसारखं, जसं आता आपल्या सोसायटीमध्ये असतं, ते सगळं मैल त्या चेंबरमध्ये जाणार आहे. आणि एकतर ते तिथं मातीमध्ये जाईल अशी सोय केलेली आहे, नाहीतर मग किल्ल्याच्या खाली जाईल, अशा प्रकारचं इथं सिस्टीम केलेली आहे. म्हणजे आत्ता पण जे तुम्ही बघितले ते शौचकूप, जर तुम्हाला मगाशी दाखवले, आत्ता पण ते वापरू शकता. आपण सोसायटीमधले आपण बघतो वॉशरूम असतात, काय असतात, आपण कुठे आपल्या परिसरात बघतो पाईपलाईन फुटलेले असतात, चेंबर सगळे प्रॉब्लेम चाललेले असतात. तर ह्याचा पण विचार केला आहे की ही जी एवढी नॅचरल गोष्ट आहे आणि जी जी एवढी संवेदनशील गोष्ट आहे की कुणाला वॉशरूमला येऊ शकतं, कुणाला नेचर कॉल येऊ शकतो, ह्याचा पण विचार केलेला आहे. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपले जे पूर्वज होते ते कधीही काळाच्या मागं नव्हते, ते नेहमी काळाच्या पुढचा विचार करायचे. म्हणूनच आज इतके काळ होऊन सुद्धा, 350-400 वर्ष होऊन सुद्धा जेव्हा जेव्हा गडकोटांवरती येतो तेव्हा तेव्हा असे आश्चर्याचे धक्के बघायला भेटतात. तर हे पण तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्हाला गडकोटांवर यावंच लागेल. जय शिवराय. तर पुष्करणी हे या बाजूला आहे, हे आता आपण बघणार आहे. आणि सप्तमातृका हा एक कन्सेप्ट वेगळा, तो तिथून तुम्हाला सांगेन मी नक्की, खूप इंटरेस्टिंग आहे, ते तिकडच्या बाजूला आहे. तर आता आपण बघूया पुष्करणी, चला. तिथून हे बघताय तुम्ही, तुम्ही कला बघा फक्त, शिल्पातली कोरलेली कला, म्हणजे कशा प्रकारे हे टाकं पण कोरलंय दगडामध्ये. म्हणजे तुम्ही साईडला बघताय प्रत्येक ठिकाणी असे गाभाऱ्यासारखं एक सेक्शन आहे, तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळाने आत्ता. आणि समोर एक कमान आहे, म्हणजे प्रॉपर हे रॉयल असं ना म्हणतो ना आपण, रॉयल रॉयल टाकं वाटतंय प्रॉपर एक. ती समोर एक द्वार आहे, त्या द्वारातून आत आलं की टाकं. हे बघा, हे जे तुम्हाला बोलतोय मी, हे इथले हे दिसते तुम्हाला, हे असे सगळे गाभाऱ्यासारखे ब्लॉक्स आहेत, त्याच्यामध्ये काही काही शिल्प आहेत, काही काही वास्तू आहेत. आणि समोर आपल्याला द्वार दिसतंय, ते बघा. तुम्हाला दाखवायसाठी मी इथं आतमध्ये आलोय. ॲक्च्युली तिथूनच बघायचं होतं, पण तुम्हाला दाखवायला आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना दिसायला सगळं व्यवस्थित हे मी इथं आलो. आता जे आत तुम्हाला एक आभार दिसतात आहेत बघा, ह्याच्या आतमध्ये झीज झाली आहे त्या शिल्पांची किंवा त्या ह्याची वास्तूची. तर आपण पुढे बघू आपल्याला दिसतात आहेत का.
हे बघा, वा, हे बघा, इथे पण एक अवशेष दिसतो आपल्याला. पण इथं बघा, इथं आपल्याला कसली तरी मूर्ती दिसले, कदाचित ही विष्णूची मूर्ती असेल किंवा हे त्रिदेव दिसतात. बघा त्रिदेव, हे बघा, इथं एक, इथं एक आणि इथं एक, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश असंही असू शकतं किंवा हे दुसरं कुठल्या तरी देवाचं शिल्प वगैरे असू शकतं. आणि या साईडला तर आपल्याला भेट दिलेलीच आहे महादेवाने मस्तपैकी. हे बघा, हर हर महादेव, महादेवाची पिंड आपल्याला बघायला भेटते. म्हणजे तुम्ही विचार करा मित्रांनो, हे जे गाभार आहे इथं प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक आपलं दैवत्व दिसतंय, म्हणजे आपले देव आहेत ते प्रत्येक ठिकाणी दिसतात. म्हणजे ह्याचं जर तुम्ही एकंदरीत जर रूप बघितलं या पुष्करिणी तलावाचं तर हे खूप रॉयल आहे, म्हणजे खूप रॉयल पद्धतीचं आहे. द्वार पण ह्याला आणि समोर आल्यानंतर ह्याचं तुम्ही आकार पण बघताय, ह्याची खोली पण खूप असणार आहे नक्कीच. ह्याचं संवर्धनाचं काम ह्याचं झालं नाही इतपत, पण जर ह्याचं संवर्धनाचं काम झालं तर इथून भरपूर सारं उत्खननामध्ये आपल्याला वस्तू मिळू शकतात जे प्राचीन असतील. तर नक्कीच ह्याचं पण उत्खनन व्हायला पाहिजे या टाक्याचं. प्राचीन वस्तू आपल्याला 100% या टाक्यातून मिळण्याचे चान्सेस आहेत. तर आपण पुढे जाऊया, द्वार बघूया फक्त आणि मग पुढच्या साईडला जाऊ आपण. हे बघा, हे बघा, इथे महादेव होते. हे बघा, या साईडला महादेव आहेत आणि महादेवांचेच पुत्र श्री गणेशा या बाजूला. हे किती सुंदर आहे. हे जर आपल्याला बघायचं असेल तर तुम्हाला नक्कीच चावंड किल्ल्याला यावंच लागेल, भेट द्यावीच लागेल. हे बघा, श्री गणेशाचं एका दगडात कोरलेलं शिल्प आहे. थोडं भग्न झालं वेळामुळे, पण हे झीज झाली, पण जी वास्तू दिसते आपल्याला गणेशाची ती उत्तम आहे, एका दगडात कोरलेली आहे आणि श्रद्धेचा विषय असतो, त्याच्यामुळे या वास्तू तुम्ही आलेच पाहिजे, येऊन यांना वंदन केलं पाहिजे आणि इथून जाताना काही चांगल्या गोष्टी शिकून घरी जायला पाहिजे. इथं आपल्याला ही तोफ दिसते बघा, ही तोफ खूप जुनी तोफ आहे. जशी आपण तिथं तोफ बघितली आहे त्याचप्रमाणे इथे एक तोफ सापडली. ह्याला पण गाडा बसवण्यात आला पाहिजे लवकरच. आणि गड संवर्धनचे भरपूर सारे ग्रुप्स आहेत, ते नक्कीच ह्याच्यावरती लक्ष देतील आणि या तोफेला पण न्याय देतील. थोडंसं पुढे तुम्हाला दाखवायची एक वस्तू, खूप महत्त्वाची वस्तू आहे मित्रांनो. हे तुम्हाला दिसतात आहे का हे अवशेष बघा, हा मंडप आहे, सभा मंडप आहे आणि हे अवशेष बघा, हे छत आहे या वास्तूचं, त्याचे अवशेष तुकडे केले त्याच्या अक्षरशः, किंवा तुकडे झाले त्याच्या अक्षरशः. इथं पुढे तुम्हाला बघवत पण नाहीये, म्हणजे जीवावरती आले सांगणार पण तुम्हाला, पण हे सांगणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. हे बघा, नंदी शिल्प आहे आणि आपल्याला माहिती आहे की जिथं नंदी असतो त्याच्या पुढे पिंड असते महादेवाची, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. नंदीचं पण तुम्ही जर शिल्प बघितलं तर भग्न केलंय या बाजूला.
एक गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, असं तोडून, वार करून, भग्न करून, अवशेषा मूर्त्या फोडून, ती कला तोडून सगळं तुटेल, ते इतिहास जाईल, सगळं जाईल, मला मान्य आहे, तो त्यांची कला पण जाईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आणि त्यासाठी हे भग्न असलं तरी आपण इथं का आलं पाहिजे बघायला, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. कारण का या दगडांच्या प्रती, या मूर्त्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये श्रद्धा आहे आणि ती श्रद्धा आपण जेव्हा जन्म घेतो ना तिथून आपण मरेपर्यंत ती श्रद्धा आपल्या मनामध्ये असते. त्यामुळे हे अवशेष जरी भग्न असले तरी आपण इथं येऊन त्यांच्या पुढं नतमस्तक व्हायलाच पाहिजे. कारण काय, हे आपले दैवत आहे, हे आपले सगळे देव आहेत. हे आपण येऊन आपण जर बोललो तर ह्याची डागडुजी होईल, कुठेतरी काहीतरी लोक करतील. त्यासाठी मी ह्या व्लॉगमध्ये ही गोष्ट टाकलेली आहे की त्या काळी जे आक्रमण झाली आहेत, लोक म्हणतात की ते आक्रमण धर्मासाठी नव्हते, काही वेळ गोष्टीसाठी होते. पण मित्रांनो हे जेव्हा तुम्ही बघता ना, हे जे आक्रमण झाले हे धर्मासाठीच होते मित्रांनो. कारण काय, जर ही धर्मासाठी नसती तर त्यांनी या अशा वास्तू, सुंदर अप्रतिम वास्तू भग्न नसत्या केल्या. त्यांनी ह्याच्यामध्ये कला नाही बघितली, त्यांनी ह्याच्यामध्ये धर्म बघितला आणि म्हणून या वास्तू भग्न केल्या. पण भग्न करून सुद्धा 350 वर्ष होऊन सुद्धा प्रत्येक मराठी माणसाच्या मनात, या भारतात असणाऱ्या प्रत्येकाच्या मनात या मूर्त्यांसाठी, या भग्न अवस्थेत असलेल्या शिल्पांसाठी श्रद्धा आहे आणि कायम असणार आहे शेवटच्या श्वासापर्यंत. जय शिवराय. तर मित्रांनो हे जे आपण सप्तमातृका होत्या आपल्या, तर या सप्तमातृकांची ही टाकी आहे. तर देवी भागवत जे आहे पुस्तक किंवा जे संप्रदाय आहे देवीचं, तर त्याच्यामध्ये या सप्तमातृका आहेत. तर त्या सप्तमातृका अशा प्रकारे आहेत की पहिली म्हणजे ब्राह्मी, दुसरी म्हणजे महेश्वरी, तिसरी म्हणजे कौमारी, चौथी म्हणजे वैष्णवी, पाचवी वाराही, सहावी इंद्राणी आणि सगळ्यात श्रेष्ठ अशी चामुंडा, ज्याचं आपण दर्शन घेतलं आता चामुंडा देवीच्या मंदिर तिथं त्याचं आपण दर्शन घेतलं. तर ही अशी सप्त मातृका आहेत, तुम्ही बघू शकता. 7 टाकी आहेत, 7 प्रकारचे टाकी आहेत. हे असं फक्त आपल्याला चावंड किल्ल्यावरती बघायला भेटतं. तर या आपण बघूया. जे सगळ्यात श्रेष्ठ आहे ती चामुंडा, सगळ्यात उग्र आहे, तिला 4 हात आहे, जी एका राक्षसाचा तिने वध केला आहे, अशी चामुंडा माता, जिला भारतात अनेक ठिकाणी अनेक राज्यांमध्ये तिची पूजा केली जाते. अशी चामुंडा या सप्त मातृकामध्ये सगळ्यात श्रेष्ठ असल्यामुळे, सगळ्यात बलाढ्य असल्यामुळे, तिचं सगळ्यात मोठं वास्तव्य असल्यामुळे ते टाकं. त्याच्यानंतर मी जे तुम्हाला सांगितलं माहेश्वरी, सगळ्या बाकीच्या इंद्राणी वगैरे, ह्या सगळ्या बाकीच्या 6 देवी भागवत जे आहे, जे देवीचा आपण जेव्हा आपण अभ्यास करतो किंवा आपण आराधना करतो, तर देवी भागवतमध्ये आपल्याला या गोष्टी माहिती पडतात. आणि हा असा इथला इतिहास जो एक खूप वेगळ्या दृष्टीने जर आपण बघितला जर तर तो आपल्याला कळतो. आणि अशा प्रकारे हे 7 सप्त, सप्त म्हणजे 7 म्हणजे सप्त मातृका, 7 या नंबरला आपल्या हिंदू शास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे, म्हणून हे कदाचित सप्त मातृका आहेत आणि 7 टाकी आहेत. इथं वेगळ्या वेगळ्या देवींची नावं आहेत. जर तुम्हाला ह्यांच्याबद्दल जास्त इतिहास जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच देवी भागवत ते तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर ह्याची अजून जाणकारी घ्यायची असेल तुम्ही कमेंटमध्ये तुम्हाला काय माहिती असेल तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ते वाचेन, तुमचे कमेंट बघतो, शेअर करतो. कारण काय आपली ही कम्युनिटी, आपल्याला कम्युनिटीच्या नुसार आपण चालतो आहे. कारण काय दुर्ग, गडकोट, आपले शिवराय, आपला इतिहास, आपले प्राचीन सगळे शिल्प, कला हे आपल्याला आपल्या नवीन पिढीपर्यंत कसं आणता येईल ह्यासाठी आपण काम करतो आहे. आणि आपण शेवटच्या श्वासापर्यंत यासाठी मी स्वतः कटिबद्ध राहणार आहे. जी सप्तमातृकामध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे जी चामुंडा, तिचं हे कदाचित असू शकतं, कारण का सगळ्यात मोठं असल्यामुळे सगळ्यात श्रेष्ठ. तर हे कदाचित चामुंडा देवीचं मातृका असू शकतं. आणि बाकीच्या 6 होत्या त्या लोकांच्या 6 तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे या 7 बहिणींची इथे आपल्याला मातृका दिसतात. ह्याच्यावर जास्त अजून तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर देवी भागवत तुम्ही नक्की ह्याचं पठण करा, वाचन करा, यातून तुम्हाला अजून समजेल. मला जेवढं माहिती तेवढं मी तुमच्यापर्यंत सांगितलं आहे. तुम्हाला जे माहिती असेल ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा, मला सांगा. जय शिवराय. मित्रांनो, तुम्हाला समोर मागं माझ्या दिसतंय आपण सप्तमातृकेच्या इथं आता आलोय. इथे एक द्वार आहे बघा, म्हणजे सप्तमातृकेला एक द्वार आहे खाली जायला पाण्याच्या इथं, म्हणजे नक्कीच इथं खाली पायऱ्या आहेत. आणि इथून पुढं मग जे त्या काळची लोकं असेल किंवा काय असेल ते लोकं जात असतील. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवायला आलो ते तुम्ही शिल्प बघा गणपतीचं, किती सुरेख शिल्प आहे बघा. एका पायावरती मांडी घालून ठाण होऊन बसलेलं शिल्प आहे, सोंड दिसते आपल्याला. आणि साईडला बघा तुम्ही, दोन्ही साईडला जे ज्योत असते, ज्योत किंवा मशाल असते किंवा दिवे असतात ते ठेवायला जागा आहे तिथं, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला. आणि वरचं छप्पर त्याची पडझड झाली आहे, हे कधी पडझड झाली आपल्याला सांगता येणार नाही, पण हे शिल्प खूप सुरेख आहे. आता आपला हा व्लॉग आपला संपत येतोय, म्हणजे आपण निरोप घेतो आता किल्ल्याचा. तर जाण्याच्या पूर्वी तुम्हाला थोडीशी माहिती देतो किल्ल्याची.
तर हा चावंड जो किल्ला आहे, हा किल्ला निजामशाहीचा जो खूप मोठा सेनापती होता, खूप मोठा अधिकारी होता मलिक अंबर. तर या मलिक अंबरनी हा किल्ला, जी बहामनी सत्ता होती, बहामनी सत्ताकडून त्यांनी हा किल्ला जिंकून घेतला. त्याच्यानंतर मलिक अंबरनी भरपूर वर्ष या किल्ल्यावर राज्य केलं. निजामशाहीने हा किल्ला परत जिंकला आणि अर्थातच निजामशाहीमध्ये आल्यामुळं जे आपले शहाजीराजे होते, जे स्वराज्याचे संस्थापक आहेत, आपण ज्यांना म्हणतो आपल्या शिवछत्रपतींचे वडील शहाजीराजे, त्यांनी हा किल्ला जिंकला. आणि 1636-34मध्ये शहाजीराजांनी हा किल्ला जिंकला. इथल्या आजूबाजूचे शिवनेरी जे अख्खे आपल्याला जे 6-7 किल्ले दिसतात त्या किल्ल्यांमध्ये शहाजीराजांचे चांगले संबंध होते, त्याच्यामुळे शहाजीराजांनी हा किल्ला वगैरे इथला जिंकला. त्याच्यानंतर 1672-1673मध्ये शिवछत्रपतींनी इथे मोहीम घेतली आणि नाणेघाटात असले सलग असलेले लगत असलेले भरपूर सारे किल्ले, हरिश्चंद्रगड असेल, हडसर असेल, हा असेल, ह्यांना जिंकून घेतलं. आणि महाराजांनी जेव्हा हा किल्ला बघितला, महाराज नक्कीच प्रसन्न झाले असतील, म्हणून महाराजांनी या किल्ल्याचं नाव, चावंड किल्ल्याचं नाव प्रसन्नगड ठेवले. म्हणजे विचार करा मित्रांनो, महाराजांनी जे गडकोट आहेत त्यांची पण नावं किती सुरेख आणि सुंदर ठेवलेली आहेत. जसं मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. आपण जर कोकणात बघितलं तर विजयदुर्ग किल्ला आहे. तर विजयदुर्ग किल्ला का, तर आरमार जे आपलं आरमार होतं मराठ्यांचं, त्याचं विजयी जी पताका आहे ती साता समुद्रापार ज्या किल्ल्याने फडकवली तो विजयदुर्ग. आणि जर तुम्ही थोडं वरती गेलात तर तिथं तुम्हाला सुवर्णदुर्ग दिसेल. तर सुवर्णदुर्ग किल्ला किती सुंदर नाव आहे बघा, सुवर्णदुर्ग. सुवर्णदुर्ग का, तर ज्या काळामध्ये ज्या किल्ल्यामुळे आपल्या आरमाराला एक सुवर्ण इतिहास तयार झाला असा सुवर्णदुर्ग. आणि जर खाली आलात तुम्ही तर सिंधुदुर्ग, किती सुंदर नाव आहे बघा, सिंधू सागरात बांधलेला सिंधुदुर्ग. म्हणजे त्या सिद्ध्या जो आपला जंजिरेकर सिद्ध्या हापसी होता त्याच्या उरावरती बसून महाराजांनी जंजिरा आपण जिंकता आला नाही, पण जंजिरासारखे 4 बलाढ्य जंजिरा त्या आपल्या कुर्टे बेटामध्ये बांधून महाराजांनी सिंधुदुर्ग उभारला सिंधू सागरामध्ये, म्हणून सिंधुदुर्ग. आणि आपल्याला अर्थात माहितीच आहे कोंढाणा, त्याचं नाव महाराजांनी काय ठेवलं, सिंहगड. किती सुंदर नाव आहे बघा, सिंहगड. कोंढाण्याचा सिंहगड केला का, कारण महाराजांनी तिथं आपला मित्र तिथे त्यांनी गमावला. आणि असाच जावळीमध्ये महाराजांनी जेव्हा एक भोरप्या नावाचा डोंगर बघितला आणि त्याच्यावरती एक दुर्गा बांधला, त्या दुर्गाने एका वर्षातच त्याच्या नावासारखा प्रताप दाखवला, तो म्हणजे किल्ले प्रतापगड. आपल्याला माहिती आहे, अजून सांगायची गरज नाही आहे. असाच एक उत्तम आणि ज्या किल्ल्यावरती महाराजांनी 16व्या वर्षी सिव्हिल इंजिनिअरिंगचे जेवढे नमुने असतील त्या सगळ्या नमुन्यांचा महाराजांनी वापर केला, असा दुर्गराज राजगड, ज्या किल्ल्यावरती महाराजांनी अक्षरशः 25 वर्ष राहून राज्य केलं, असा राजगड. ही अशी सुरेख नावं महाराजांनी दिली. तसंच हा चावंड, ह्याचं नाव प्रसन्नगड. तर असा मी तुम्हाला इतिहास सांगितला आहे. तुम्ही नक्की व्लॉग बघा पूर्ण. तुमच्या काय कमेंट असतील तर शेअर करा, माहिती सांगा. तुम्हाला माझ्यासोबत ट्रेकला यायचं असेल, ग्रुप अरेंज करायचा असेल, मी सगळं करतो.